स्वतःच्या पसंतीचा वकील मागण्याची परंपरा या दिवसांमध्ये आपल्याला स्वारगेटच्या पीडितेच्या प्रकरणातही दिसतीये. असीम सरोदे नामक व्यक्तीलाच आपला वकील नेमावा अशी आग्रही मागणी स्वारगेट अत्याचार प्रकरणातल्या पीडितेनं केली आहे. दरम्यान सरकारला हे नाव पसंत नाही आणि म्हणूनच या प्रकरणात सरकार आणि पीडिता यांच्यामध्ये तणाव निर्माण झालेला स्पष्टपणे दिसतोय.
सरकारी वकील म्हणून नियुक्ती करावं, माझं म्हणणं ऐकलं नाही. काय नेमकं तिनं म्हटलेलं आहे आणि यावर काय आता प्रक्रिया होऊ शकते?
ती पुण्याच्या पोलीस आयुक्तांना भेटायला गेली होती की माझ्यातर्फे विशेष सरकारी वकील म्हणून माझी, म्हणजे तिच्यातर्फे माझी नेमणूक करावी असं तिचं म्हणणं होतं. आणि तेव्हा तिला सांगण्यात आलं की एक दिवस आधीच प्रस्ताव त्यांनी पाठवलेला आहे, त्यामुळे तिला उशीर झाला असं सांगण्यात आलं. पण तेव्हा त्याच्यानंतर मी सुद्धा भेटायला गेलो की या मुलीची अशी इच्छा आहे, तिने तुम्हाला पत्र दिलेलं आहे. तर हा प्रस्ताव पाठवणं ही एक साधी प्रक्रिया आहे आणि तो प्रस्ताव पाठवला म्हणजे ते काही फायनल डिसिजन आहे असा त्याचा अर्थ होत नाही. त्यामुळे तुम्ही आणखी एक प्रस्ताव पाठवा अशी माझी त्यांना विनंती होती. त्यांनी ते केलं की नाही मला माहिती नाही. त्यानंतर कायद्यानुसार विधी आणि न्याय विभाग हे ठरवत असतात. हे पत्र तिने दिलेलं आहे 20 तारखेला. या पत्रातून तिने मागणी केलेली आहे की ॲडव्होकेट असीम सरोदे यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली पाहिजे. आता इथे जरी माझं नाव असेल तरी पण विषय हा मला व्यापक असा वाटतो की विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्त करताना जे राजकारण सातत्याने सुरू आहे, विशिष्टच काही लोकांना नेमणूक केली जात आहे, ते अत्यंत चुकीचं आहे. त्या त्या विषयातले तज्ज्ञ असलेले लोक त्यांना त्या त्या विषयाच्या संदर्भात नेमलं पाहिजे असं खरं तर व्हायला पाहिजे. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या लोकांना नेमलं पाहिजे. आणि जेव्हा हे लक्षात आलं की एकाच काही व्यक्तीची किंवा दोन तीनच व्यक्तींची नेमणूक होत आहे आणि ते सगळे महाराष्ट्रभर फिरत असतात विशेष सरकारी वकील म्हणून, तेव्हा औरंगाबाद उच्च न्यायालयाने एक निकाल दिला आहे जस्टिस तानाजी नलवडे यांच्या प्रामुख्याने त्यांच्या अध्यक्षतेखाली, आणि त्या निर्णयात त्यांनी सांगितलं आहे की स्थानिकच वकील त्यांना प्राधान्याने विशेष सरकारी वकील केलं पाहिजे, बाहेरगावचे वकील ते करायला नको, असं त्यांनी एक निर्णय दिला. दुसरं जगजीत सिंगचं जजमेंट आहे सुप्रीम कोर्टचं, हे त्याच्यामध्ये जगजीत सिंगच्या जजमेंटमध्ये सांगितलं आहे की विक्टीमला मूलभूत हक्क आहे स्वतःच्या पसंतीचे वकील नेमण्याचा. आणि त्यामुळे या मुलींनी प्रश्न जो विचारलेला इथे हा अत्यंत संवेदनशील प्रश्न आहे. आपण सगळ्यांनी समाज म्हणून याचं उत्तर दिलं पाहिजे की बलात्कार तिच्यावर झाला, बलात्काराचे सगळे व्रण आणि जखमा तिने सहन केल्या, मानसिक दबाव तिने सहन केला.